मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या राजश्री उंबरेंनी उपोषण स्थगित केलं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात गेल्या 14 दिवसांपासून उपोषण सुरू होतं. राजश्री उमरे यांची मनधरणी करण्यात सरकारच्या शिष्टमंडळाला यश आलंय. सरकारला 2 आठवड्याची मुदत देण्यात आली असून उपोषण स्थगित केलं आहे. त्यानंतर मराठा आंदोलक राजश्री उमरे पाटलांनी पुन्हा पत्रकार परिषद घेत आपली माहिती समोर दिली आहे. बघूयात त्या काय म्हणाल्या.
मराठा आरक्षण मराठवाड्यातील या विषयावरती जे आमचं गेल्या 14 दिवसापासूनचं उपोषण होतं ते काल शिक्षण मंत्री व अब्दुल सत्तार साहेब संभाजीनगरचे पालकमंत्री यांच्या हस्ते सोडवण्यात आलं. त्यामध्ये आम्ही ज्या मागण्या केल्या होत्या त्यापैकी बऱ्यापैकी ज्या आमच्या मागण्या होत्या त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी सरकारचे आभार व्यक्त करते. आणि जो हैदराबाद गॅझेटियरचा मराठवाड्याचा विषय होता त्या संदर्भामध्ये लवकरच सरकार जे आंदोलन चालू आहे महाराष्ट्रामध्ये माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांची आणि आमच्या आंदोलनाची दोन्ही शिष्टमंडळासोबत बैठक करणार आहे आणि त्या बाबतीतही येत्या एक 10 दिवसांमध्ये ते निर्णय घेणार आहे. जो गडीचा प्रश्न होता तो सुद्धा सरकारने मान्य केलेला आहे. जे शिक्षणाच्या बाबतीत आम्ही प्रश्न मांडलेला होता गोरगरीब मुलांच्या, त्यामध्ये त्यांनी 8 लाखांच्या आत ज्यांची उत्पन्न आहेत त्यांच्यासाठीचं पण शिक्षण मोफत करण्याचा त्यांनी विचार केलेला आहे. माझं प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून एकच सांगणं आहे की 14 दिवस जे उपोषण चाललं होतं त्यामध्ये 2-3 दिवसांमध्ये काही विशेष लोकांनी, ज्यांची माझ्याकडे यादीसुद्धा मी करून ठेवलेली आहे, त्या लोकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मला व माझ्या सहकाऱ्यांना जे वैयक्तिक आयुष्यावरती असेल, चारित्र्यावरती असेल, जे शिंतोडे उडवण्याचं काम त्यांनी केलं आणि आत्ताही करत आहेत, त्या सर्वांची एक लिस्ट बनवलेली आहे. माझं CP साहेबांनासुद्धा एक या प्रसारमाध्यमातून एक सांगू इच्छिते की त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांची जी लिस्ट बनवलेली आहे, मला माहिती आहे की यांचा बोलविता धनी कोण आहे, तो या मागचा जो मास्टर माइंड आहे त्याचंसुद्धा नाव आमच्याकडे आहे आणि ते पुराव्यासहित येणाऱ्या 17 तारखेला मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस संभाजीनगरमध्ये येतील त्यावेळेस आम्ही ते त्यांच्याकडे देणार आहे आणि त्यांच्यावरती शिक्षेची मागणीसुद्धा आम्ही त्यांच्याकडे करणार आहे. कारण की मला असं वाटतं की माझ्या चारित्र्य संपन्नतेचं प्रमाणपत्र शोधण्यापेक्षा मराठवाड्यातील आरक्षणाचं प्रमाणपत्र जर का लोकांना लवकर भेटलं तर ते गरजेचं आहे आणि त्यावरती आपण लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
मुख्यमंत्री इकडे येणार आहे, तर नेमकं तुम्ही त्यांना भेटणार का?
हो, नक्कीच आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटणार.
बरं, काय मागणी करणार त्यांना भेटून?
आमची मागणी एवढीच राहील की शिंदे समितीसोबत आमच्या शिष्टमंडळाची बैठक लावून त्यांनी द्यावी. जो मराठवाड्याचा हैदराबाद गॅझेटचा विषय आम्ही लावून धरलेला आहे तो त्यांनी लवकरात लवकर सोडवावा. जे 72 स्मारकं आहेत आमची, त्या स्मारकांविषयीची परवानगी मराठवाड्यामध्ये बसवत असताना लवकरात लवकर त्याची परवानगी देण्यात यावी. आणि मी आज प्रसारमाध्यमांना एक सांगू इच्छिते की येत्या काही दिवसांमध्येच आम्ही मराठवाड्याच्या बाहेर एक मोहीम राबवणार आहोत, जी मोहीम निवेदन दिल्याच्या नंतर तुम्हा सर्वांना कळलंच. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा काय असतो हे उभ्या महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ.